बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ उडवून देणारी अशी. मुंबईतील गगनचुंबी इमारतीच्या प्रकल्पात कुटुंबियांचा काळा पैसा गुंतवल्याने एका माजी मुख्यमंत्र्याची ईडीनं चौकशी सुरू केल्याची चर्चा आहे. त्यामुळे हा माजी मुख्यमंत्री नेमका कोण आहे त्याविषयी तर्कवितर्कांना आता उधाण आलंय. करी रोड येथील आलिशान प्रकल्पात खोटी कागदपत्र सादर केल्यानं हा प्रकल्प आधीच वादात सापडलाय. या प्रकल्पात माजी मुख्यमंत्री आणि त्यांच्या कुटुंबियांचा जवळपास 300 कोटींचा काळा पैसा गुंतवल्याची चर्चा आहे. दरम्यान विकासकाविरोधात काळा पैसा प्रतिबंधक कायद्याद्वारे गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आणि या सगळ्या प्रकरणावरती भाजपचे नेते किरीट सोमय्या यांची प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतली होती काही वेळापूर्वी फोनवरून, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
अर्धा डझन मंत्री म्हणा की उपमुख्यमंत्री म्हणा की मुख्यमंत्री म्हणा, यांनी भुजबळ स्टाईल कोलकाता पॅटर्न, म्हणजे ज्याला आपण म्हणतो वेब ऑफ कंपनी, बोगस कंपन्या काढायचं, त्यात त्याच्या एजंटला कॅश द्यायची, ते भ्रष्टाचारमध्ये मिळालेली असते, ती त्या कंपन्यांचा बोगस बँक अकाउंटमध्ये जमा करून तिथून आपल्या कंपन्यांच्या नावाने घ्यायची.
हम्म हम्म
असं 6 पूर्व काँग्रेस NCP सरकारच्या मंत्र्यांच्या संबंधात मी माहिती शासन, प्रशासन, केंद्र व राज्य सरकारकडे दिलेली आहे.
हम्म हम्म
त्यातला काहींच्या संबंधित चौकशी सुरू आहे.
बरं.
तुम्ही जे पूर्व मुख्यमंत्रीचा उल्लेख करताय त्या परिवाराचे मुलं, पत्नी, असं सगळ्यांच्या नावाने डझन कंपन्या उभा करून सेम पॅटर्ननी हे प्रकरण पुढे गेलेलं आहे.
हम्म हम्म.